आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
छोटा हत्ती वाहनाच्या धडकेत शाळकरी विद्यार्थ्यांना धडक, चार विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा येथे मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंतकडून चांदवडच्या दिशेने येत असलेल्या भरधाव वेगातील छोटा हत्ती या मालवाहू वाहनाने रस्ता ओलांडत असलेल्या बारा शाळकरी विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिली आहे. या धडकेत चार शाळकरी मुले चिरडली असून इतर विद्यार्थी गंभीर जखमी आहेत. अतिगंभीर जखमी विद्यार्थी नाशिकच्या रुग्णालयात ह- हलवले असून काही विद्यार्थी चांदवड व पिंपळगाव बसवंत येथील रुग्णालयात दाखल झाले आहे. दरम्यान या अपघाताची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना कळताच त्यांनी तातडीने जखमी विद्यार्थ्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. या घटनेने शहरात चांगलीच खळबळ उडाली असून नामदार दादा भुसे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. या प्रकरणी पोलीस यंत्रणा देखील पुढील तपास करीत आहे. किशोर बस्ते, कसबे सुकेणे प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.